सोलापूर शहरातील हैदराबाद रोड चंदनकाटा येथे आज भीषण अपघाताची घटना घडली. एस टी बस आणि दुचाकीच्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. मृत महिलेचे नाव शाहेनाज मेहबूब शेख, वय चौतीस, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर असे आहे. तर तिचे पती मेहबूब नबीलाल शेख, वय अडोतीस, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर हे गंभीर जखमी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार हे दाम्पत्य तांदुळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नातून परतत असताना हैदराबाद रोड चंदनकाटा येथे हा अपघात घडला. मयत शाहनाज यांच्या पश्चात आई, पती, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. जखमी मेहबूब यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.